ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गणेशोत्सवानिमित्त कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात जाणाऱ्या गणेशभक्तांसाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यातर्फे मोफत बस सोडण्यात आल्या असून कल्याण पूर्वेतील ड प्रभाग क्षेत्र कार्यालयासमोरून चाकरमानी गुरुवारी संध्याकाळी कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात रवाना झाले. या प्रवाशांना कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे शुभेच्छा दिल्या, तर शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी भगवा झेंडा दाखवत रवाना केलं. यावेळी शिवसेना कल्याण पूर्व विधानसभा प्रमुख तथा माजी नगरसेवक निलेश शिंदे, कल्याण पूर्व विधानसभा समन्वयक प्रशांत काळे, रमाकांत देवळेकर, माजी नगरसेविका माधुरी काळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्रभर एस टी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला असून अजूनसुद्धा काही एस टी चालक नागरिकांच्या सोयीसाठी उपलब्ध राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार मानले. कल्याण पूर्व शहरातील विविध मुख्य ठिकाणांहून या बसेस सोडण्यात आल्या. या सर्व गाड्यांना झेंडा दाखवून प्रवाशांना त्यांच्या सुखरूप प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. संपूर्ण कल्याण पूर्व शहराकरिता बस सेवेचे उत्तम नियोजन केल्याबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व शिवसेना कल्याण पूर्व यांचे नागरिकांनी आभार मानले असल्याची माहिती कल्याण पूर्व विधानसभा प्रमुख निलेश शिंदे यांनी दिली आहे.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या आदेशान्वये समाजसेवेचं व्रत स्वीकारलेलं आहे आणि या जिल्ह्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी शिकवण दिली त्याप्रमाणे माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिकवणीप्रमाणे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे हे इलेक्शन निवडणुका असो नसो परंतु आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडत असतात. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. कोकणवासियांचं हे श्रद्धेचा सण आहे आणि या श्रद्धेपोटी सर्वांनाच आपला गणेशोत्सव साजरा करण्यासाठी कोकणामध्ये जायचं असतं, परंतु जी उपलब्धता आहे त्या उपलब्धतेला कमी लोकांना गावी जाता येतं आणि त्याकरता डॉक्टर श्रीकांतजी शिंदे गेल्या अनेक वर्षापासून कोकणवासियांची सोय करत असतात. कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये सातशे पंच्याऐंशी बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. अगदी महाड पोलादपूरपासून सावंतवाडी आणि सांगली कोल्हापूरपर्यंत बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. निश्चितपणे आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी, आपली श्रद्धा जपण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे कोकणवासियांना या बसेसच्या रूपाने मदत करत असतात.
सालाबादाप्रमाणे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून या कल्याण लोकसभेमध्ये साधारण सातशे पंच्याऐंशी बसेस कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी सोडण्यात आली. मला वाटतं जेवढे जे गणेश भक्त असतील कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात जातात ते सातत्याने आपल्या गावी जाण्यासाठी आतुरतेने वाट बघत असतात आणि त्या त्यांची सोय व्हावी या दृष्टिकोनातून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून सातत्याने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ही सुविधा उपलब्ध केलेली आहे. आज तुम्हाला माहिती असेल की बसचा संप असताना देखील या बसेस आपल्याला उपलब्ध करून देण्याचं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि मा-, माननीय मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून झालेलं आहे. मी त्या सर्व एस टी कर्मचाऱ्यांचे आणि एस टी महामंडळाचे तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्व कोकणवासी आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जे चाकरमाने असतील, जे गणपती उत्सवासाठी जातात ते त्या सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा देतो. आपण जाताना सुखरूप जा, येताना सुखरूप या आणि या गणेश उत्सव साजरी करा.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.